नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सुजाता फिटनेस या चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला ग्राउंड बद्दल काही थोड्याशा टेक्निकल टिप्स सांगणार आहे. तर एक उदाहरण म्हणून सांगायचं झालं, एक सुजाता नावाची मुलगी आहे आणि ती दोन हजार वीस ला भरतीमध्ये आली. तर पहिल्या वर्षी समजा तिचा शंभर मीटरचा टायमिंग यायचा तेरा पन्नास, आठशे मीटरचा टायमिंग यायचा दोन मिनिटं पन्नास सेकंद आणि गोळा तिचा जायचा पाच मीटर. तेच समजा दोन हजार एकवीस मध्ये आठशे मीटरचा तिचा टायमिंग यायचा दोन मिनिटं तीस सेकंद आणि शंभरचा टायमिंग यायचा तिचा तेरा सेकंद आणि गोळा जायचा तिचा सहा मीटर. आता तुम्ही बघितलं असेल दोन हजार वीस पेक्षा दोन हजार एकवीस मध्ये तिच्या ग्राउंड मध्ये किती सुधारणा घडून आल्या हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर हे असं का बरं झालं? तिच्याकडे असणाऱ्या बलदंड शरीरयष्टीमुळं किंवा तिच्याकडे असणाऱ्या टॅलेंटमुळं नाही, तर दररोजच्या होणाऱ्या प्रॉपर वर्कआउट आणि ट्रेनिंगमुळे आपल्याला तिच्या ग्राउंडमध्ये सुधारणा झालेल्या दिसून येतात. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ऑन सीझन वर्कआउट आणि ऑफ सीझन वर्कआउट याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. तर याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या ग्राउंडच्या इव्हेंटमध्ये सुधारणा घडवून नक्की आणू शकता. ही माहिती तुमच्या प्रत्येकासाठी महत्वाची असेल, भले तो मुलगा असो सोळाशे मीटरची तयारी करत असेल किंवा मुलगी असेल जी आठशे मीटरची तयारी करत असेल किंवा गोळाफेक करत असाल किंवा शंभर मीटर करत असाल, तर प्रत्येक इव्हेंटसाठी हा खूप महत्वाचा वर्कआउट असणार आहे. ऑन सीझन वर्कआउट आणि ऑफ सीझन वर्कआउट म्हणजे समजा भरती डिसेंबर महिन्यामध्ये होणार आहे आणि त्या भरतीची तयारी करणारा मुलगा किंवा मुलगी हा त्याच्या वर्कआउटला एक जानेवारी ते तीस नोव्हेंबर अशा अकरा महिन्याच्या कालावधीमध्ये तीन तीन किंवा चार चार महिन्यांचा टप्पा करून डिवाइड करत असतो, कारण की त्याच्या ग्राउंडच्या प्रॅक्टिसमध्ये होणारी इम्प्रुव्हमेंट ही खंडित होऊ नये म्हणून. म्हणजे एखादा मुलगा किंवा मुलगी सुरुवातीच्या काळात त्यांच्या ग्राउंडमध्ये इम्प्रुव्हमेंट होत होती, पण काही कालावधीनंतर त्यांची ती इम्प्रुव्हमेंट एका लेवल पर्यंत येऊन थांबली. म्हणजे सुरुवातीला जेव्हा त्यांनी प्रॅक्टिस सुरू केली होती तेव्हा त्याचा किंवा तिचा गोळा सहा मीटर जात होता. एक महिन्यानंतर तो गोळा सात मीटर यायला लागला व अजून तीन महिन्यांनी किंवा त्यांनी सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइम जरी प्रॅक्टिस केली, गोळ्याला किती जरी झटके गेले तरी पण काय गोळा सात मीटरच्या पुढे जात नव्हता. याला म्हणायचं इम्प्रुव्हमेंट थांबली, सुधारणा खंडित झाली. तो किंवा ती एका लेवलच्या वरती येतच नाही. त्याला किंवा तिला याच्यापासून जर वाचायचं असेल तर तुम्हाला तुमचं वर्षभराचं वर्कआउट एका वेगवेगळ्या सेशन मध्ये करायला लागेल. कारण की जर तुम्ही वर्षभर एकच वर्कआउट करत असाल तर तुम्हाला सुरुवातीला ग्राउंडमध्ये इम्प्रुव्हमेंट होताना दिसून येईल. ती इम्प्रुव्हमेंट एका लेवल पर्यंत येऊन थांबल आणि तिथून पुढे तुम्हाला तुमच्या ग्राउंडच्या सरावामध्ये इम्प्रुव्हमेंट घडवून आणायला थोडंसं कठीण जाईल. समजा तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये गेले, तिथे जाऊन तुम्ही वडा खाल्ला, तुम्हाला आनंद मिळाला. त्याच्यानंतर तुम्ही दुसरा वडा खाल्ला, तुमचा आनंद द्विगुणित झाला. त्याच्यानंतर तुम्ही तिसरा वडा खाल्ला, तुमचा आनंद तिप्पट झाला. असंच करत करत तुम्ही वडे खात राहिला तर एका लेवल नंतर तुम्हाला त्या वडापावचा राग यायला लागल, तुम्हाला तो खाऊ वाटणार नाही. तसंच वर्कआउटचं असतं, एखादा नवीन वर्कआउट तुम्हाला एका लेवल पर्यंत आणून ठेवतो. म्हणजे तुमचा सोळाशेचा टायमिंग आहे, पाच तीस आहे, तुम्ही तीनही महिने प्रॅक्टिस केले तरी पण तो पाच तीसचा टायमिंग काही तुम्ही तोडत नाही. जर तो तुम्हाला तोडायचा असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी भरपूर हार्डवर्क करायला लागेल. त्यासाठी ऑन सीझन आणि ऑफ सीझन हा चांगला पर्याय आपल्यासाठी आहे, आपल्या ग्राउंडमध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी. तर ऑन सीझन आणि ऑफ सीझन वर्कआउटला मी तुम्हाला तीन टप्प्यामध्ये सांगेल.
पहिलं म्हणजे बेसिक, दुसरं म्हणजे थोडं वाढ आणि तिसरं म्हणजे ऍडव्हान्स. आता आपण सुरुवात करू बेसिक पासून. आता बेसिक मध्ये ऑफ सीझन. ऑफ सीझन म्हणजे आपल्या ग्राउंडच्या प्रॅक्टिसचा भाग असतो, जेव्हा आपली भरती लागलेली नसते आणि आपल्याला कोणत्याही प्रकारची ग्राउंड टेस्ट द्यायची नसते. तेच समजा आपण ऑन सीझन मध्ये बघायला गेलं तर आपली भरती लागलेली असते आणि आपल्याला ग्राउंडची टेस्ट द्यायची असते. आता समजा तुमचं ग्राउंड जर डिसेंबर मध्ये असेल तर ते झाले तुमचे ऑन सीझन वर्कआउटचे दिवस आणि एखाद्याला त्या ग्राउंडमध्ये अपयश आलं तर तो खचून न जाता पुन्हा जानेवारीपासून ऑफ सीझन वर्कआउट चालू करू शकतो. ऑफ सीझन मध्ये आपण बॉडीला ऑन सीझन वर्कआउट साठी तयार करत असतो. आता तुम्हाला एक उदाहरण देऊन समजून सांगायचं झालं, आपल्या ज्या लाल मुंग्या असतात त्या पावसाळा यायच्या आधी त्यांचं खायचं सर्व गोळा करून ठेवतात, कारण की पावसाळ्यामध्ये जर त्यांना बाहेर जायला नाही भेटलं तर त्याच अन्नाचा उपयोग त्यांना पावसाळ्यामध्ये होणार आहे. तसंच आपलं असतं, जेव्हा ग्राउंड असतं ना त्या ग्राउंडच्या आधी आपल्याला आपली बॉडी तयार करून ठेवायची असते, कारण त्यावेळेला आपल्याला जास्त ताण येणार नाही. आता आपण जाऊ दुसऱ्या टप्प्याकडे, जो की पहिल्यापेक्षा थोडासा अवघड असेल. आता ऑफ सीझन मध्ये वर्कआउटचा व्हॉल्यूम थोडासा जास्त असतो आणि ऑन सीझन मध्ये कमी असतो. तर आता व्हॉल्यूम म्हणजे काय? ऑफ सीझन मध्ये आपण चारशे मीटरचे सोळा रिपिटेशन लावतो, त्यास आपण ऑन सीझन मध्ये सहा ते आठ लावतो. ऑफ सीझन मध्ये वर्कआउट दोन टाइम करू शकता, तेच ऑन सीझन मध्ये वर्कआउट एकच टायमिंग करतात. ऑफ सीझन मध्ये वर्कआउट दोन ते तीन तासाचा थोडासा जास्त असतो, तेच ऑन सीझन मध्ये वर्कआउट हा एक ते सव्वा तासाचाच होतो. जेव्हा ऑफ सीझन असतो तेव्हा आपण वेट ट्रेनिंग वरती फोकस करतो आणि जेव्हा ऑन सीझन असतो तेव्हा आपण ग्राउंड वरती जास्त एफर्ट्स लावतो. ऑफ सीझन मध्ये तो परफॉर्मन्स आपण टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि ऑन सीझन मध्ये तोच परफॉर्मन्स वाढवण्यासाठी प्रयत्न करतो. जरासं उदाहरण देऊन समजून सांगायचं झालं, भरतीच्या वेळी जेव्हा फॉर्म सुटतात तेव्हा मुलं मुली जीवतोड प्रॅक्टिस करतात. सकाळ संध्याकाळ ग्राउंडवरती दोन टाइम मोकार गर्दी, पार ग्राउंडच्या पिट्ट्या पाडतात. आता आपण जाणार आहोत तिसऱ्या टप्प्याकडे, जो की ऍडव्हान्स टप्पा. आता ऑफ सीझन मध्ये आपण आपल्या जॉईंट्स आणि ची स्ट्रेंथ वाढवण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी आपण स्लो एसेंट्रिकचा वर्कआउट करू शकता. त्याचं कारण असं आहे, जेव्हा आपण ऑन सीझन मध्ये भरतीच्या वेळी किंवा ग्राउंडच्या टेस्टच्या आधी काही दिवस आधी जो वर्कआउट करतो त्यावेळी आपल्या जॉईंट्स वरती, लिगामेंट वरती, टेंडन्स वरती जास्त ताण येत नाही. याची स्ट्रेंथ आपण जर आधीच वाढवली नाही तर तेव्हा इंजुरी होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. टेंडनची स्ट्रेंथ वाढवायचा टायमिंग हा ऑफ सीझनचा असतो. आपण चार सहा महिने त्याच्यावरती चांगलं काम करतो तेव्हा तो चांगल्या प्रकारे बनतो. हे ओपन सिक्रेट आहे. आणि जेव्हा ऑन सीझन येतो तेव्हा आपण आपल्या जॉईंटची लाईफ मेंटेन करायची असते. त्याच्यासाठी आपण मोबिलिटीचे एक्सरसाइज करतो, जेणेकरून ताणलेला मसल हा टेन्शन फ्री व्हावा आणि ऑन सीझन मध्ये आपला मसल हा ताणाखाली नसावा. तेच जर ऑफ सीझन मध्ये आपला मसल थोडासा ताणाखाली असेल तर काहीही हरकत नाही. आता ताणलेला मसल म्हणजे जेव्हा आपण एका दिवशी ग्राउंडवरती बैठका मारतो, फ्रॉग जम्प मारतो, तेव्हा दुसऱ्या दिवशी आपल्या पायांच्या मांड्यांमध्ये त्रास होतो, म्हणजे मसलवरती ताण येतो, तेव्हा रिकव्हरी व्हायला थोडासा वेळ जातो. ऑफ सीझन मध्ये आपण बेसिक कंपाऊंड एक्सरसाइज वरती जास्त लक्ष देतो, जसं की बैठका, स्क्वॉट जम्प, लांब उडी. यामध्ये जास्त करून वर्कआउट हा सिंगल लेग वरती नसून दोन्ही पायांवरती असतो. ते जर आपण ऑन सीझन मध्ये बघायला गेलो तर ज्या सिंगल लेग महत्वाच्या एक्सरसाइज आहेत आपण त्याच्यावरती जास्त ध्यान देतो. आता ऑन सीझनच्या डाएटमध्ये आणि ऑफ सीझनच्या डाएटमध्ये देखील खूप फरक असतो. आता ऑफ सीझनच्या डाएटमध्ये आपण चरबी कमी करणे, वजन कमी करणे, वजन वाढवणे हे करू शकतो. तेच जर आपण ऑन सीझन मध्ये बघायला गेलं तर आपला मुख्य हेतू काय असतो? आपल्या मसलची रिकव्हरी करणे. आणि मुख्य टार्गेट हे नसतं वजन वाढवणे किंवा कमी करणे. मुख्य टार्गेट आपलं हे असतं की आपलं आहे ते वजन मेंटेन ठेवणे आणि आपल्या शरीरामध्ये चांगली एनर्जी स्टोअर करून ठेवणे, जेणेकरून आपला वर्कआउट आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. ऑफ सीझन वर्कआउट आणि ऑन सीझन वर्कआउट हा दोन टप्प्यांमध्ये करायचा नसून, म्हणजे सहा महिने ऑफ सीझन वर्कआउट आणि सहा महिने ऑन सीझन वर्कआउट असं करायचं नसून लो टू हाय जायचं असतं. म्हणजे आपण पहिलीतून उठून डायरेक्ट दहावीत जात नाही. पहिली झाली, दुसरी झाली, तिसरी झाली, असं टप्प्याटप्प्याने जायचं असतं. आता ऑफ सीझन मध्ये रिपिटेशन ह्या जास्त असतात आणि तेच आपण बघायला गेलो ऑन सीझन मध्ये तर रिपिटेशन ह्या कमी असतात. आता ऑफ सीझन मध्ये बॉडीची इंटेन्सिटी ही कमी असणार आहे आणि ऑन सीझन मध्ये येता येता बॉडीची इंटेन्सिटी ही हळूहळू वाढत जाणार आहे. तुम्हाला जर तुमचा ऑफ सीझनचा वर्कआउट चालू करायचा असेल तर तुम्ही तुमच्या टेंडन्स वरती ध्यान द्यायला पाहिजे. टेंडन्स वरती वर्किंग करणं आणि मसल्सला स्ट्रेंथिंग करणं हे दोन्ही पण वेगवेगळे काम आहेत. हा व्हिडिओ तुमच्या भरती करणाऱ्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा, कारण काही जण काय करतात, एकच वर्कआउट करतात, नुसते रिपिटेशन मार. त्यांना तरी समजेल की हा वर्कआउट काय असतो आणि आपली इम्प्रुव्हमेंट का नाही होत, इम्प्रुव्हमेंट कशी झाली पाहिजे. आणि मी अपेक्षा करते की व्हिडिओ बघणाऱ्या सर्वांना ऑन सीझन वर्कआउट काय आणि ऑफ सीझन वर्कआउट काय हे समजलं असेल. आणि जरी एखाद्याला एखादा मुद्दा समजला नसेल तर त्यांनी मला खाली कमेंटमध्ये टायमिंग सांगा, मी तुम्हाला तुमच्या कमेंटला नक्की रिप्लाय देईल. Bye bye.